जोपर्यंत तुमचा नंदी पळतो तोपर्यंत तुम्हाला नाव, इज्जत, रुतवा तुमचा राहील.
हं.
ज्यावेळेस तुमचा नंदी कमी पडायला लागेल ना, आपोआप तुमचा जवळ येणारी लोक कमी कमी होतात किंवा बोलत नाही.
हां.
त्यावेळेस आहे ना माणसाने आहे ना जमिनीवर राहायला पाहिजे. आजच्या ते जे आहेत काही मालक इतके हवेत आहेत, इतके हवेत आहेत की त्यांना असं वाटतं की प्रत्येक मैदानातच आपणच एक नंबरचा मानकरी असणार आहे.
हं.
पण ह्या का उरपळून नाही झालं पाहिजे का मी भारतला मारला किंवा बकासूरला मारला, याला मारला, त्याला मारला. त्यावेळेस ते खूप जल्लोष आनंद करत असतात, पण त्याचा पाठीमागचा तुम्ही इतिहास बघा ना, त्याच्या पाठीमागचा इतिहास बघा, तो कसा घडला आहे.
आनंद करतात. हां.
शब्द टालाटालीचे येतात.
हं.
ज्यावेळेस आपण बोलतो माझा खरा मित्र आहे, माझा शब्द कधीच पाडणार नाही, पण त्यावेळेस पण तो मित्र त्यावेळेस त्याला धोका देतो नाही.
पाडणार. हां. हां.
मग काय बोलतो, शेठ जरा हे मैदान थांबा, माझा दोन मैदान माझे झालेले आहेत.
हां.
म्हणजे तुम्ही दुसऱ्या मैदानात पण मागू शकत नाही. ह्या मैदानात तुम्ही मागाचा शब्द तर टाकलाय, पण त्याच्या पुढच्या मैदानात पण तुम्ही मागू शकत नाही.
हां.
असे बरेचसे खस्ते खाल्लेले आहेत प्रत्येक मालकाने, मीच नाही प्रत्येक मालकाने खाल्लेले.
हां.
मिलिंद पाटील आता भुंगा मुले,
हं.
मथुरचे मालक राहुल पाटील, आपले माझे मित्र जयेश शेठ पाटील, सोन्या मुलं,
हं.
असे बरेचसे मालक आहेत. तेच रैनाच्या टायमाला मला स्वतःला सुद्धा पैऱ्याला पैसे घालवायला लागले.
हं.
मी इतका सप्त हिंदकेसरीचा भारत बैलाचा मालक असून ज्यावेळेस आणि आताच्या ह्या म्हणजे ह्या 1-2 वर्षामध्ये मी बघतो का असा कुठलाच नंदी नाही का तो सदैव त्या मैदानात जाईल, त्या मैदानात एक नंबर करतोय.
हां का?
याच्या 2 वर्षाआधी मी बघितला सुंदर भारतला, जिथे जाईल तिथे नंबर, जिथे जाईल तिथे नंबर.
नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, काल जो मैदान झाला एकसच पाट्याचा हिंदकेसरी मैदान, त्या मैदानामध्ये काल रैना आपला एक नंबरचा मानकरी झाला, काय सांगाल त्याबद्दल?
हं, हं, हं. हिंदकेसरी मैदानात आपला काल रैना एक नंबरचा मानकरी झाला. याच्या आधी पण हिंदकेसरी मैदानासाठी खूप मेहनत घेतली. शाळगाव, काळगाव आणि किरण आप्पाची सर्व सहकारी, माझे सहकारी सगळे घरातलेच आहेत. त्यांनी काल एक बाईटमध्ये, एक मुलाखतीमध्ये सांगितलं का खूप स्ट्रगल आणि खूप कष्ट घ्यावं लागलं. प्रत्येक वेळी कसा होतो, आपला बैल पळणार असतो, ज्यावेळेस पहिऱ्याला आपला बैलाला बैल थोडीच तोड देणार असतो, त्यावेळेस काही गोष्टी अशा आहेत का काहीकांचा त्याच्यामध्ये अभ्यास चुकतो का हा बैल जर आपण बैलात घेतला तर आपला एक नंबर होईल किंवा नाही होईल.
हं.
कधी कधी आपल्या बैलाला दुखापत असते, आपल्याला समजत नाही, आणि चांगला बैल टाकून पण कधी कधी आपला बैल कमी पडला तर गाडी मार खाते.
बरोबर.
कालची दोन्ही नंदी जे होते म्हणजे रैना आणि सावकार एकाच एक तोड देणार होते, एकामेकाला चांगली साथ दिली, त्यामुळं कालच्या मैदानात हिंदकेसरीचा एक नंबरचा मान पटकवला त्यांनी.
दादा बघा ना, तुम्ही हिंदकेसरी मैदान अनेक बघितले, अनेक गुलाल घेतले भारतचे, पण कालचा जो गुलाल होता रैनाचा, खूप स्ट्रगल करून रैना वरती आला होता आणि काल जो एक नंबर झाला, काय सांगाल त्याबद्दल?
सर्वात महत्त्वाचं विचारलं तुम्ही, कारण आपल्या आयुष्यात आहेत ना उतार चढाव येत राहतात आणि त्या उतार चढावामध्ये आपल्याला शिकायला भेटतो.
हं,
आपले जे मित्र असतात, आपले सोंगडे, जे खरे जे मनापासून आपल्या बैलावरती आपल्या नंदीवरती प्रेम करणारे असतात, त्याचे चाहते असतात, जे खरे असतात ते शेवटपर्यंत सुखादुःखात पण असतात आणि जे स्वतःच्या हितासाठी आणि फायद्यासाठी असतात ना, ते जेव्हा आपण उजाडात असतो, जेव्हा नम्रात असतो तोपर्यंत असतात.
हं.
जेव्हा आपला उतरता काळ येतो तेव्हा ते आपोआप बाजूला होतात. जे बाजूला होतात ना ते खरे आपले मित्र नसतात किंवा खरे चाहते नसतात. प्रत्येक वेळी बघा, आपलाच नंदी नाही, असे महाराष्ट्रातले बरेचसे हिंदकेसरी नंदी आहेत. मग आपला सप्त हिंदकेसरी भारत झाला, सुंदर झाला, सोन्या झाला, बकासूर झाला, कलेडोनचा लक्ष्मणराव झाला, बाळमा झाला, मथुर झाला, असे भुंगा झाला, पाखरा झाला. प्रत्येकाच्या आयुष्यात उतार चढाव येत असतो. तो सदैव एकच नंबर करेल प्रत्येक मैदानात असा नसतो.
बरोबर.
आणि आताच्या ह्या म्हणजे ह्या 1-2 वर्षामध्ये मी बघतो का असा कुठलाच नंदी नाही का तो सदैव त्या मैदानात जाईल, त्या मैदानात एक नंबर करतोय. याच्या 2 वर्षाआधी मी बघितला सुंदर भारतला, जिथे जाईल तिथे नंबर, जिथे जाईल तिथे नंबर. म्हणजे जाताना मैदानात म्हणजे अशी मनात भीती नव्हती वाटत आपल्याला, असं म्हणजे मनातून असं वाटत का आज आपला एकच नंबर आहे.
हं,
गाडीने गट पास केला का मी रस्त्याला असायचो, कधी कधी सेमीसुद्धा बघायला नसायला भेटायचे, म्हणजे आरामदायक निघायचो मैदानाला.
हं,
आणि त्यावेळेस आहे ना म्हणजे असं मनात भीती नशीच वाटायची, सुंदर भारत म्हणजे आज नंबरच होणार. फोन म्हणजे मी घरातून निघतानाच चालू व्हायचे चाहत्यांचे, दादा आज आपलाच एक नंबर. पण आता ह्या 2 वर्षात गेल्या 21 पासून मी बघतोय, या 5 वर्षामध्ये मी असं खूप उतार चढाव बघितलेत आणि त्याच्यातून खूप काही अनुभव पण घ्यायला भेटला आहे.
हं.
कालचा जो तू रायनाचा जो स्ट्रगल होता, प्रत्येक वेळी आपण आपला नंदी देऊन पैऱ्याकरांना त्यांनाही उजेडात आणलेत. आता कालचा नंदी म्हणजे पळणारा तर चांगला आहे पण उजेडात नव्हता. असे बरेचसे नंदी आहेत पळणारे आहेत पण त्यांना पैरे चांगले होत नाही. आपल्या भारतनी तर आपल्या अशा बऱ्याचशा नंदींना उजेडात आणले. तसंच आज कालच्या मैदानाचा रैनाने सावकारला हिंदकेसरी मान दोन्ही नंदीनी मिळवला आणि तोही आज लोकांच्या चाहत्यांच्या नजरेत आला. स्ट्रगल म्हणजे आयुष्यात उतार चढाव मी तुम्हाला मगाशी बोललो, ज्यावेळेस आपला बैल कमी होतो त्यावेळेस खरोखर आपण आपल्या बैलाची मेहनत घेतली पाहिजे, त्याला सराव केला पाहिजे. नाहीतर काय काय करतात, ह्या मैदानात मार खाल्ला नाही पुढच्या मैदानात आपण एक नंबर करू, नाही त्याच्या पुढच्या मैदानात एक नंबर करू. बैल जेव्हा कमी होतो ना, तो का कमी झाला आहे, त्याला काय दुखापत झाले, त्याच्या कुठेशी कमतरता वाटते आपल्याला पळताना. कधी कधी सुट्टीला कमी असतो बैल, कधी कधी अर्धा रस्ता पळतो आणि अर्धंगी या मैदानात गेल्यानंतर तो पुढं पुढं कमी होत जातो. आता काल आप्पा बोलला का रैना पुढं निघायचा पण खालनं निघत नव्हता. मी आप्पाला 2-4 वेळा बोललो, आपल्याकडे एवढा मोठा तालमीचा वस्तात असताना आपण याच्या त्याच्या नंदीमध्ये का हे करतो फेरं आणि पैरे. आपल्या घरी एवढा मोठा सप्त हिंदकेसरी भारत आहे, तो मी आजपर्यंत म्हणजे तळात कुठल्याच बैलाला ऐकला नाही.
ऐकलं नाही,
म्हणजे साथ देणारे भरपूर नंदी आले पण त्यांनी एक उडी त्याच्या आधीच तो पाऊल टाकत असायचा.
हां
कालच्या जी मैदानाचा खरा रैनाचा जो पळ होता म्हणजे सुट्टीपासून निघत होता तळाचा, तो आपण बोलून दाखवला का भारतमुळं तो साध्य झाला.
हां, तलाचा
कारण भारतमुळे त्याला कमीत कमी आता 3 ते 4 फेरे दिले.
हां
आणि मीच कंटिन्यू सांगायचो का आपली घरची गाडी पळव, फेऱ्याला घरची गाडी पळव, थोडा आपल्या कशा आपल्या जो रैनाचा जो स्पीड आहे तळातला तो मला अशा 2-4 उड्या कमीच वाटायचा, समोरचा बैलाला हातात ठेवायला लागायचा.
हां
मी 2-3 मैदान बघितलं, मी आप्पाला बोललो का रे आप्पा असं असं, बोलतो तळातून निघत नाही. बोललो आप्पा बघ आपल्या इथं एवढा मोठा आपला नंदीत तळातून जो गाडी घेऊन जातो, तुझ्या डोक्यात आला का थोडा भारतमध्ये टाकला का तो तो सुधरून किंवा त्याची सुट्टी फास्ट कशी होईल, तो जेव्हा समोरचा बैल ज्या पद्धतीचा असतो त्याच पद्धतीत तो बैल पळतो रैना.
हां, म्हणजे
भारतच्या फेऱ्यामुळं तो कालचा यश हे खराब आला तर, कारण भारतमध्ये 2-4 फेरे केले ना तो तळातूनच बैल काल मी बघितला त्याचा गटही सेमी आणि फायनली तसाच तळातून फास्ट निघाला भारत गत.
हां, दादा, काल हिंदकेसरी झाला पण भारत नव्हता मैदानामध्ये, पण भारतचा वस्ताद होता मैदानात, काय सांगाल त्याबद्दल?
गुरुचा आशीर्वाद असेल तर नक्कीच होईल. आणि महत्त्वाची गोष्ट अशी का भारत भारत होऊन गेला.
हं,
असे बरेचसे नंदी आता आले माझ्या दावणीला, बरेचसे येतील जातील, पण जो भारत झाला तो भारतसारखा नंदी भूतो ना भविष्य पुन्हा होणे ना.
हं. पुन्हा होणे नाही. तर भारत जेव्हा पळायचा तेव्हा पहिले वेटिंगला असायचे आणि आता त्याचा उतरता काल आला आहे आणि आता रैनाचा पण उतरता काल होता, तर याच्यामध्ये काय शिकलो मी? पहिरेला आधी तुम्हाला फोन आहे, तुम्ही वेटिंगला ठेवायचे आणि आता तुमच्याकडे जेव्हा उतरता काल असतो तेव्हा कसे काय पैराचं नियोजन असतं?
प्रत्येकाची उतर चढाव येत असत. आता बरेचसे असे नंदी आहेत तर त्यांना पैरे जे एक नंबरचे होत नाही.
हं,
समोरच्यांनी पण बैल जर पळत असेल त्यांना म्हणजे त्या गतीने तर तो त्याला नंदी दिला पाहिजे.
हं.
माझं असं एक मत आहे, प्रत्येकजण आज जो आम्ही नावरूपाला आहेत आमच्या नंदीमुळे, मग मी असो, मांगडे तात्या असू दे, तुमचे मिलिंद पाटील आता भुंगा मुले,
हां. हं,
मथुरचे मालक राहुल पाटील, आपले माझे मित्र जयशेठ पाटील सोन्या मुलं,
हं,
असे बरेचसे मालक आहेत. आज मोहिलची ओळख एक त्याच्या मला वाटतं मुळशीमध्ये त्याच्या गावातले लोक ओळखत असेल किंवा त्या पद्धतीत त्याला तेव्हा त्या काळात त्याची ती इज्जत पण नसेल.
हं.
आज कोणामुळे? बकासूरमुळे.
बकासूरमुळे.
आज दशमी हिंदकेसरी बकासूर त्यांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात मोहिलला नावारूपाला आणला. तसंच माझ्या भारतने मला माझ्या नावारूपाला आणला, सुभाष तात्यांना नावारूपाला आणला सुंदरने.
हं. नाव रूपाला आणलं.
म्हणजे आज जे काही आम्ही मालक आहेत प्रत्येकजण प्रत्येका नंदीचा, त्या नंदीमुळं आम्ही नावारूपाला आहे.
हं,
आमच्याकडं आमच्या कष्टाने खूप काय आहे, पण तो नाव ती इज्जत नसती जी आमच्या नंदीने आज दिली.
हं,
तर खरोखर म्हणजे त्या नंदीचा आम्हाला आशीर्वाद आहे. आणि काही गोष्टी अशा आपल्या आयुष्यात घडत असतात.
हं.
आता ह्या आताच्या पिढीमध्ये कोण असा 100 वर्ष जगू शकत नाही आणि कोण असा 100 वर्षाचा अमरपट्टा घेऊन आला. कधी कोणाचं काय होईल काय सांगू शकत नाही. माणसाने माणसाचा संबंध, त्याची शब्द जर चांगले ठेवले तर खरोखर तुमची मैत्री या क्षेत्रामध्ये तुमच्या कामाला येते. आणि पहिऱ्याचा विषय असा झाला तर पहिरे आपल्याला भेटत राहतात आपल्या मैत्री खातीर. काही आपल्याला नाविलाजाने पहिरे देतात किंवा आपण आपल्या नाविलाजाने देत असो, समोरच्याचा नंदी जरी कमी पडत असेल तर आपण बोलतो जाऊ दे माझा मित्र आहे त्याला दे.
हं, पण दादा, पैऱ्याला अडचणी येतात का?
पण अडचणी येतात, कारण मी माझ्या ह्या संघर्षात मी खूप उतार चढाव बघितलेत. जेव्हा भारत होता त्यावेळेस मला कुठलेच पैऱ्याला अडचण नव्हती. लोकांचे फोन यायचे पैऱ्यासाठी आणि मी लोकांना वेटिंगला ठेवायचो, कारण मी मनापासून माझी आणि तात्यांची म्हणजे एक गाडी फोडायची इच्छाच नव्हती.
A1 जोडी.
प्रत्येक मैदानात आम्ही दोन्ही मालकांनी ठरवला होता, जोपर्यंत गाडी पळते तोपर्यंत आपण कधीच फोडायचं नाही.
तोपर्यंत
एखाद्या वेळेस कधीतरी तुमचा जवळचा माणूस असेल किंवा माझा असेल त्यावेळेस आपण थांबू आणि त्याला पैरे देऊ. आणि असे वेळेस सुंदरलाही तात्या पैरे द्यावून त्या नंदीना उजाडत आणत किंवा मी माझ्या भारतमध्ये नवीन नवीन चेहरे उजाडत आणले. पण ह्यावेळेस रैनाच्या टायमाला मला स्वतःलासुद्धा पैऱ्याला पैसे घालवायला लागले.
हं.
मी इतका सप्त हिंदकेसरीचा भारत बैलाचा मालक असून ज्यावेळेस
हां का? दादा, वायदी देऊन पळवला का रैनाला कधी?
पळाला ना, आता ते सांगण्यासारखं नाही.
पळाला? म्हणजे तुम्ही सुद्धा.
म्हणजे वायदी म्हणजे वायदी अशी पैसे नाही दिले, बक्षिसात त्यांना जास्ती वाढ करून दिली आपण की बाबा तुम्ही हा बैल गाळा एक नंबर झाला तर तुम्हाला या बक्षिसामधले निम्मी बक्षीस तुम्ही आणि बाकीचे राहील ते माझ्या जे काही आहेत सहकारी त्यांना द्या.
<chuckles> हां. हं. हां.
म्हणजे ते तडजोड केली आणि त्यावेळेस तो पायरा झाला. ते पैरेकऱ्यांना म्हणजे करताना काही गोष्टी पैरे होत नाही किंवा आता कालचाच सावकारचे इतिहास त्यांनी बोलले का आपला नंदी पळतोय पण पैरे व्हायला, म्हणजे असे बरेचसे नंदी आहेत का जे उजळत नाही, पळणारे आहेत पण त्यांना एक नंबरचे पैरे नाही होत.
दादा. हं. हं. हां.
जर म्हणजे एक नंबरात जे बैला पळणारी आहेत बरेचसे आहेत, मी असं म्हणत नाही की माझं पळतो, बरेचसे आहेत. आणि प्रत्येकाने ज्यावेळेस सेमीला किंवा गटाला जो नंदी पळतो आणि पण तो उजाडत नाही, पण तो नक्कीच आपल्या बैलात गेला तर तो एक नंबर करेल. अशा नंदींना चान्स दिला पाहिजे, अशा मालकांना चान्स दिला पाहिजे आणि ती बैलं आणि तो मालक उजाडत येऊन त्यांचाही नाव झाला पाहिजे, ही माझी मनापासून इच्छा आहे.
दादा, बैलगाडी क्षेत्रामध्ये भरपूर संघर्ष करावा लागतो आणि जो नाव आपण कमवलेला असतो तो पण टिकवायला भरपूर मेहनत लागते, त्याबद्दल काय सांगाल?
ही गोष्ट खरी आहे की जोपर्यंत तुमचा नंदी पळतो तोपर्यंत तुम्हाला नाव, इज्जत, रुतवा तुमचा राहील.
हं.
ज्यावेळेस तुमचा नंदी कमी पडायला लागेल ना, आपोआप तुमचा जवळ येणारी लोकं कमी कमी होतात किंवा तुमच्या ज्या मैदानात जो रुतवा असतो तो आपोआप कमी होतो.
हां.
ही गोष्ट माझ्याच जीवनात नाही घडली, असे बरेचसे गाडा मालक आहेत का त्याच्याबरोबर एक नंबरात पळत असताना त्याच्याबरोबर होते आणि आता त्याच्याबरोबर दिसत नाही.
ते यश. हां. हां.
बरेचसे, माझ्याच नाही, त्याच्या ज्याच्या नंदी आहेत त्यांना ते कळून येतात का आज हा माझ्या पाठी नाही आहे.
हं.
जेव्हा माझा नंदी पळत होता तेव्हा माझ्या पाठीमागे पुढे सगळीकडे असायचा, पण आता तो चेहरा दिसत नाही.
हं. पाठीमागे हां, <chuckles> सगळीकडे असायचा.
असे बरेचसे मालक आहेत ज्यांचे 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 नंदी आज कमी आहेत.
हां. हं.
किंवा त्यांच्या संघर्षाच्या काळात त्याच्याबरोबर ती खरे साथीदार असतात ना ते असतात, पण जे स्वतःच्या हिताचे असतात ते नसतात, ते चेहरे आपोआप बाजूला होतात.
संघर्षाच्या कालामध्ये कोणीच नसतो आणि जेव्हा विजयाचा काल असतो तेव्हा सर्वजण आपले.
सगळे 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 असतात. ज्या वेळेस बैल आपला आपला नंदी ज्या वेळेस एक नंबरात असतो, जल्लोषसाठी असे भरपूर जण असतात.
हं.
खरे प्रेम करणारे बघा, तुम्ही तुमच्या गाडीने मार खाल्ला ना तरी तुम्ही विचारणार, दादा काय झाला, काय आपल्या नंदीला काय झालं आहे, म्हणजे आपल्या कशामुळं, खरी हकीकत त्याला काय सांगणार का आज आपला उतरता काळ म्हणून आपल्याला चांगला पायरा नाही.
हां. हां. <chuckles> बरोबर.
प्रत्येकाच्या संघर्ष, प्रत्येकाला हा गोष्टीचा अनुभव आलेला आहे.
हं.
प्रत्येकाच्या जीवनामध्ये हा संघर्ष आणि या संघर्षामध्ये प्रत्येकाला अनुभव आलेला आहे. ज्यावेळेस आपला नंदी कमी होतो त्यावेळेस आपल्याला एक नंबराचे पैरे होत नाही, त्यावेळेस खूप संघर्ष करायला लागतो, कष्ट घ्यायला लागतात आपल्या नंदीसाठी पण. आणि ज्यावेळेस असे नवीन चेहरे
उजेडामध्ये.
उजेडामध्ये येतात, तो खरा हिंदकेसरीचा कालचा जो मान आहे रैनाने मिळवला, तो खरा त्याच्या सावकारच्या आणि त्याच्या बळावरती ते मिळवला.
हं.
हे कधी कधी आपली लक आपल्याला साथ देत नसते, त्यावेळेस खरोखर आपण थांबायला पाहिजे.
बरोबर.
ज्यावेळेस आपली लक आपला साथ सोडते ना त्यावेळेस खरोखर आपण थांबायला पाहिजे आणि त्यावेळेस आपल्याला आपल्या नंदीचा पुरेपूर सराव, त्याची मेहनत घेतली पाहिजे की समोरचा म्हणतानाच पैरेकरी बोलायला पाहिजे का खरोखर का फोन केल्या केला त्यांनी शब्द मोडला नाही पाहिजे, नाही आपली गाडी पळवू.
हं. हं. हं.
केव्हा जेव्हा आपला नंदी कॅपेबल वाटतो आपल्याला आपल्या फेऱ्यामध्ये, आणि फेऱ्यामध्ये जेव्हा आपण समोरच्याला व्हिडिओ टाकतो आणि तो समोरचा आपल्याला नाकारत नाही, तो पहिल्याच शब्दाला शब्दाचा मान देऊन हो बोलतो ना, तेव्हा ती खरी मेहनत असते आपली.
हं. हं. दादा, बैलगाडी क्षेत्रामध्ये आता तुम्ही बघितलं असेल, आता शब्दाला किंमत राहिली का?
शब्दाला किंमत नाही आहे.
नाही का?
बरेचसे मी माझ्या या बैलगाडीच्या क्षेत्रामध्ये आज 5 वर्षे माझी, आता येत्या 15 ऑगस्टच्या 15 ऑगस्टला माझी बर्थडे डे, त्यावेळेस माझी 45+ होऊन जाईल.
हां. हां.
आणि ह्या येत्या 5 वर्षात म्हणजे 21पासून तर आज 25 चालू आणि 26मध्ये खूप काय अनुभव घेतले मी.
हं.
अनुभव होते पण ह्या क्षेत्रात मला आल्यावर ते खरे अनुभव समजले गेले आणि त्याचा अभ्यासही केला मी.
समजलं.
शब्द टालाटालीचे येतात, ज्यावेळेस आपण बोलतो माझा खरा मित्र आहे, माझा शब्द कधीच पाडणार नाही, पण त्यावेळेस पण तो मित्र त्यावेळेस त्याला धोका देतो नाही, मग काय बोलतो, शेठ जरा हे मैदान थांबा, माझा 2 मैदान माझे झालेले आहेत.
हं. पाडणार. हां. हां. हां.
मग तुम्ही दुसऱ्या मैदानात पण मागू शकत नाही, ह्या मैदानात तुम्ही मागाचा शब्द तर टाकलाय पण त्याच्या पुढच्या मैदानात पण तुम्ही मागू शकत नाही.
हां.
असे बरेचसे खस्ते खाल्लेले आहेत प्रत्येक मालकाने, मीच नाही प्रत्येक मालकाने खाल्लेले.
हां.
आपल्याला आपला युगो असतो, मग आपण काय करतो, ह्या मैदानात नाही दिला तर नाही मागत, जाऊ दे, तुझा मैदानात तुझा बैल पळतो, चांगला पळतो, ठीक आहे, तुला शुभेच्छा माझ्याकडून, मी माझ्या मनापासून तुला शुभेच्छा देतो.
हं. पुढच्या मैदान. हां.
पण काही असे आहेत का आपला इगो हार्ट करतात, तुम्ही नाही दिला ना नको देऊस, मी तुला दाखवून माझा नंदी पळतो आणि पळतो.
हं. हां. हं.
पण त्यावेळेस तुम्हाला तुमच्या नंदीची मेहनत घ्यायची आहे ना, असे नवीन चेहरे तुम्हाला उजेडात आणायचे आहेत.
हां.
त्यावेळेस खरं तुम्ही सप्त हिंदकेसरी हिंदकेसरी
हं. बनू शकता.
बनू शकता.
मग दादा, जेव्हा इगो हट करून जेव्हा आपण आपल्या मेहनतीवरती बैलाला एक नंबरमध्ये आणतो तेव्हाचा आनंद कसा असतो मग?
तो आनंद वेगळा असतो ना, कारण त्यावेळेस आपण खूप काय मेहनत घेतलेली असते, त्या संघर्षाला खूप काय आपण घासलेला असतो, आपल्याला खूप काय शिकायला पण भेटतो.
हां, आणि सिद्ध करून दाखवतो.
आणि त्यावेळेस आहे ना आपली खरी मेहनत असते. एक नंबर नाही पण गुलाल व्हायला पाहिजे.
हां.
ज्यावेळेस पडता काला असतो त्यावेळेस प्रत्येक जणाला असं वाटतो का मला ह्या मैदानात माझ्या नंदीचा गुलाल तरी व्हायला पाहिजे.
तेव्हा. दादा, आता काल हिंदकेसरी रैना झाला, तुम्हाला किती फोन आले असे पहिऱ्यासाठी, काय सांगाल? आणि याच्या अगोदर किती किती जणांना तुम्ही फोन केले ते?
ही गोष्ट खरी आहे.
हां.
जसं मैदान झाला मी फायनल बघितली, फायनल बघितल्या बघितल्या मी मोबाईल बंद करून टाकला.
हां. हां.
त्याला कारण असं की बरेचसे शुभेच्छा देणार ते होतेच चाहते, त्यांच्या शुभेच्छा व्हॉट्सअपला पडल्या, त्यांना मी त्यांचाही आभार व्यक्त करून त्यांनाही अभिनंदन केला.
हां.
पण पैरासाठी बरेचसे फोन येणार मला माहीत होता.
हं.
त्यावेळेस मी माझा मोबाईल बंद केला खरोखर, कारण मी बघितलं आहे भारतच्या वेळेस पण, आणि आज त्याच्यामधून खूप काय शिकलो मी भारतपासून. आज रैनामध्ये पण ते शिकायला भेटलं आहे.
हं.
म्हणून मी एक तासभर मोबाईल बंद ठेवला होता,
बरोबर.
कारण याच्या आधी आहे ना पैऱ्यासाठी बरेचसे फोन यायचे, पण आपला बैल कुठल्या लेवलला बोलतो त्या मालकाने त्या मालकाला फोन केला पाहिजे.
हां. हां. बरोबर.
मलाच नाही म्हणजे समोरचा जो कोणी पैरेकरी असेल, ज्याला जो बैल आवडतो किंवा ज्याला असं वाटतो का आपल्या बैल आपल्या नंदीबरोबर आपल्या बैलाबरोबर हा बैल पळाला तर आपल्या नंदीचा आपल्या बैलाचा काहीतरी नक्कीच होईल.
हं. हं.
असा ज्या वेळेस तो पैऱ्याकरी पैरा मागत असतो ना, त्यावेळेस त्याने आपला नंदी किती पळतो, आपल्या नंदीला तो नंदीमध्ये जो पैरा मागतो तो नंदी जर आपल्या नंदीला पुरेल किंवा आपला नंदी त्याला साथ देईल, तशाच नंदीला त्यांनी हाक दिली पाहिजे आणि त्याचा पैरा मागला पाहिजे.
हां.
मी असं कोणाला शब्द तोडून बोलत नाही. त्यावेळेस आहे ना माणसाने आहे ना जमिनीवर राहायला पाहिजे. आजच्या ते जे आहेत काही मालक इतके हवेत आहेत, इतके हवेत आहेत की त्यांना असं वाटतं की प्रत्येक मैदानातच आपणच एक नंबरचा मानकरी असणार आहे.
हं.
पण ह्या येत्या 2 वर्षामध्ये मी असं बघितलं का कुठलाच असा नंदी नाही का ज्या मैदानात जाईल तो एक नंबर करील. बरेचसे मालक नवीन नवीन चेहरे दिसतात, त्यावेळेस आहे ना आपण नवीन चेहरा घेऊन त्याला पण उजेडात आणला पाहिजे, माझा हा मत आहे.
हं. थोडा म्हणजे कमी पळतो किंवा मार खातो, पण तेव्हा काही मनामध्ये धाकधूक होते का की यार थांबवायला पाहिजे किंवा नाही पळवला पाहिजे, काय सांगाल त्याबद्दल?
आता आपण भारतला आम्ही खऱ्या अर्थाने तर आम्ही त्याची सरावच म्हणून आम्ही प्रत्येक मैदानात कधी कधी टाकतो, मार खातो, पण त्याच्या जे चाहते आहेत ते त्याला काय सांगत असतात, शेट नका काढू बैलाची, थोडं आपली पण डाऊन होते.
हं. हं. कारण की जो त्यांनी नाव कमवलेलं असतो.
खरी गोष्ट आहे ही, जो कमवला तो नाव कमी होतो मार खाल्ल्यानंतर.
हं.
आणि समोरच्या मालकाने पण इतका हुरपळून नाही झाला पाहिजे का मी भारतला मारला किंवा बकासूरला मारला, याला मारला, त्याला मारला. त्यावेळेस ते खूप जल्लोष आनंद करत असतात, पण त्याचा पाठीमागचा तुम्ही इतिहास बघा ना, त्याचा पाठीमागचा इतिहास बघा, तो कसा घडला आहे, त्यांनी काय केलं आहे, किती संघर्ष केला आहे, किती मैदानामध्ये एक नंबर केला आहे.
आनंद करतात. हां. हं.
उगाच तो आज त्यांनी मार खाल्ला किंवा त्याची गाडी मारली म्हणून तुम्ही उरपाळून जाता, मैदानात जो जल्लोष करता, त्याचा पाठीमागचा इतिहास बघा. तेवढा त्यांनी जो कमवला आहे तो आपल्या नंदीने कमवला आहे का? मी तर बोलतो अशा नंदीचे तुम्ही त्या मालकांना जाऊन त्याचे अभिनंदन करून त्या नंदीचा आशीर्वाद घ्या की याच्या पुढे माझ्या नंदीला असाच गुलाला पुढं पुढं जाऊ द्या.
हं. हं. बरोबर. कारण की
पण ते काही मालक आहेत ना, ते तिथल्या तिथंच जमिनीवरची वरती येतात लगेच.
हां.
त्याला असं वाटतं का आज मी याला मारला म्हणजे काय, आज माझा पुढं नंदी एक नंबरातच तो म्हणजे प्रत्येक मैदानात एकच नंबर करणार आहे.
<chuckles>
अरे प्रत्येकाच्या जीवनात उतार चढाव येत असतात आणि त्या उतार चढावामध्ये बघा ना तुम्ही, त्याच्यामध्ये काय शिकायला भेटतो, कोण जवळ आहे कोण लांब आहे.
हं. हं.
आज आज आपला पळतोय, उद्या पळेल नाही पळेल. त्यावेळेस त्याला आपण जो काही चिडून दाखवतात काही मैदानामध्ये, हे करतात ते करतात, ते थांबलं पाहिजे.
हं.
त्या मित्राला जवळ घेऊन त्याला पण गुलालाचा टिला लावून त्याला पण तो आनंद दिला पाहिजे आणि तो स्वतःहून तुमच्याकडला यायला पाहिजे, तो स्वतःहून तुमच्याकडला यायला पाहिजे.
बरोबर.
तुम्हाला तुमचं अभिनंदन करून त्याला ते धन्यवाद द्यायला पाहिजे तुम्ही पण.
दादा, आधीचा रैना आणि आताचा रैना तुम्हाला काय फरक जाणवतो?
रैना जसा आहे तसाच आहे. आणि त्याची पळण्याची विषय म्हणजे असा का भारतनंतर त्यांनी या तीन फेऱ्याचं मैदान असू दे, बिंजोडचं मैदान असू दे, त्यांनी कायमस्वरूपी माझं नावलौकिक ठेवलेलं आहे. लोकांच्या नजरेत माझी जी इज्जत आहे ती इज्जत त्यांनी टिकवण्याचं काम केलेलं आहे. भारतच्या आशीर्वादाने असाच पळत राहील, पळेल कधी.
दादा, तुम्हाला पुढच्या वारीसाठी खूप शुभेच्छा आणि आई एक चरणीच प्रार्थना करतो की रैना भारत आपलं असंच नाव करो आणि इतका वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
तुलाही खूप खूप धन्यवाद. याच्या आधी पण म्हणजे Dipu Munde हा माझा खूप जवळचा मित्र आहे. त्यांनी बऱ्याचशा पडत्या काळात पण मला स्वतःहून फोन केलेले आहेत. असे बरेचसे यूट्यूबर आहेत का ते मुलाखत घ्यायला येतात जेव्हा बैल नंबर करतो तेव्हा.
हं.
पण Dipu Munde असा आहे की त्यांनी मला बैल जेव्हा जेव्हा मार खातो तेव्हा विचारतो, त्याची चौकशी करतो, दादा काय झालं आपल्या नंदीला, काय झालं, तर तो तसा पळाला नाही. असे जवळचे जे असतात ना, ज्यांना खरी कळकळ असते आपली, तेच विचारतात. मी यालाही आधी या गोष्टीला खूप अनुभवलं आहे आणि तू वारंवार माझी चौकशी करत असतो, दादा त्याचे फेरे करायला पाहिजे, त्याला व्यायाम द्यायला पाहिजे, व्यायाम चालू आहे का, तुम्ही मैदानात काढू नका. तर खरोखर मी मनापासून तुझेही आभार व्यक्त करतो. वेळोवेळ तू त्याच्यावरती तुझा जो प्रेम आहे, सप्तक हिंदकेसरी भारत असो, रैना असो, बाजी असो, त्यांची चौकशी करतो. मी मनापासून तुझे खूप धन्यवाद मानतो आणि तुलाही आभार व्यक्त करतो.
धन्यवाद दादा.